शहरातील मालमत्ता धारकांकडील थकीत कर वसुलीसाठी मनपा प्रशासनाकडून धडक मोहीम सुरू करण्यात आली असून वेळेप्रसंगी जप्तीची कारवाई सुद्धा मोठ्या प्रमाणात करणार असल्याचं झोननिहाय बैठकीत वरिष्ठांकडून सांगण्यात आले असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
महानगरपालिकेच्या आर्थिकदृष्ट्या तिजोरीत खडखडाट दिसून येतो. गेल्या काही वर्षात मालमत्ता कर आणि पाणीपट्टी इतर आर्थिक स्रोतातून बऱ्यापैकी वसुलीचं प्रमाण वाढलं असल्याचं दिसून येतं. मनपा आयुक्त जी श्रीकांत यांनी मालमत्ता धारकांचे कर समाधान शिबिरातून योग्य तोडगा काढून त्याचे समाधान केल्याने काही महिन्यात वसुलीत वाढ होताना दिसते. परंतु आजही बहुतांश भागातील निवासी व्यावसायिक मालमत्ता धारकांनी आपला थकीत कर भरला नाही. गेल्या बैठकीत मनपा आयुक्त जी श्रीकांत यांनी यावर्षी थकीत मालमत्ता कराच्या व्याजात कोणतीही सूट देणार नसल्याचे निर्देश दिले. मागील काही दिवसात उपायुक्त अपर्णा थेटे यांनी झोननिहाय वॉर्ड अधिकारी आणि वसुली अधिकाऱ्यांची बैठक घेऊन त्यांना थकीत कर वसुलीसाठी आपापल्या स्तरावर गती देण्याच्या सूचना केल्या. मनपा प्रशासनाने यापुढे विशेष मोहीम राबवून मोठी थकबाकी धारकांकडून वसुलीसाठी प्रयत्न करण्याचे निर्देश देत वेळेप्रसंगी त्यांना नोटीस बजावून त्यांचा व्यावहारिक मालमत्ता सील करून जप्त करण्याचे आदेश दिले असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. शहरातील मालमत्ता धारकांनी शहर विकासासाठी आपल्याकडील थकीत मालमत्ता कर भरावा असे आवाहन मनपा प्रशासनाकडून करण्यात आले.